नमस्कार, मी श्वेता. News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. आणि माझ्यासोबत माझे सहकारी ज्ञानेश्वर साळोखे आहेत, जे कोल्हापुरातली सगळी उत्तम बातमी दररोज आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. तुम्ही टीव्हीवरती सुद्धा पाहिलं असालच. आणि ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत असण्याचं कारण म्हणजे आज आपण कोल्हापूर, हातकणंगले आणि सांगली या मतदारसंघाविषयी बोलणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रातले हे लोकसभा मतदारसंघ तितकेच ताकदीचे, महत्वाचे आणि चुरस असलेले सुद्धा. आणि आज uddhav thackeray याच ठिकाणी दौरा करतायत. या सगळ्या दौऱ्याबद्दलची माहिती घेऊयात. ज्ञानेश्वर, सुरुवातीला uddhav thackeray आज येत आहेत कधी कोल्हापूरमध्ये आणि सुरुवातीला त्यांचा काय कार्यक्रम आहे, नियोजन आहे?
श्वेता नमस्कार. uddhav thackeray आज आहेत ते पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांचा ते आज दौरा करणार आहेत. साधारण 4 ते 4:30च्या दरम्यान कोल्हापूरच्या विमानतळावरती त्यांचं आगमन होईल आणि त्यानंतर सर्वप्रथम ते कोल्हापूरच्या न्यू पॅलेसवरती जाणार आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे जे संभाव्य उमेदवार आहेत शाहू छत्रपती यांची ते भेट घेणार आहेत आणि त्यानंतर मिरजेला जाऊन ते चंद्रहार पाटील यांच्यासाठी आहे ते जाहीर सभा घेणार आहेत. खरं तर या दोघांचीही उमेदवारी आहे ते अद्याप जाहीर झालेली नाही, मात्र तरीही या लोकसभेच्या अनुषंगाने, निवडणुकीच्या अनुषंगाने हे सगळे मतदारसंघ आहेत ते उद्धव ठाकरेंसाठी अत्यंत महत्वाचे असणार आहे. कारण पश्चिम महाराष्ट्र जो कौल देईल तो कौल घेऊनच आहे ते uddhav thackeray आता पुढे जाणार आहेत आणि त्या दृष्टीने उद्धव ठाकरेंचा आजचा दौरा हा अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे. खरं तर uddhav thackeray यांनी या मतदारसंघामध्ये त्याग केला असंच म्हणावं लागेल, कारण ही जागा शिवसेनेच्या वाट्याला होती. uddhav thackeray यांचे दोन खासदार आहेत ते कोल्हापूरमध्ये आले होते, मात्र हे दोन्ही खासदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले आहेत आणि त्यानंतर या जागेवरती आहे तो क्लेम काँग्रेसनं सांगितला, मात्र शिवसेनेनं अगदी शेवटपर्यंत आपला दावा आहे ते कायम ठेवला होता. संजय राऊत वारंवार म्हणत होते की शाहू महाराज जरी उमेदवार असले तरी त्यांनी मशाल घ्यावी आणि पूर्ण महाराष्ट्र उधळून टाकावा, मात्र काँग्रेसकडूनच उमेदवारी घेण्यासाठी शाहू महाराज आहे ते इच्छुक होते आणि अखेर uddhav thackeray यांना हा काँग्रेससाठी मतदारसंघ सोडावा लागला. मात्र शेजारील काँग्रेसचा जो मतदारसंघ होता सांगली जिल्ह्यातला तो आहे ते uddhav thackeray यांच्याकडे आला गेला आणि त्या जागेवरती चंद्रहार पाटील ही आपली उमेदवारी मागतायत आणि चंद्रहार पाटील यांना ताकद देण्यासाठी uddhav thackeray आज आहे ते सांगलीमध्ये येणार आहेत आणि मिरजेमध्ये उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरच आहे ते सभा घेणार आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या दौऱ्याकडे
हो, तेच म्हणजे ज्ञानेश्वर, कारण प्रश्न असा पडतोय की अजून दोन्हीकडनं काही उमेदवार अधिकृतपणे जाहीर झालेले नाहीयेत किंवा हे संभाव्य, तुम्ही जसं म्हटलं तसे संभाव्य उमेदवार म्हटले जात आहेत, मात्र त्याआधीच उद्धव ठाकरेंची चंद्रहार पाटलांसाठी सभा घेण्याची घाई का सांगलीमध्ये?
खरं आहे श्वेता, कारण uddhav thackeray यांना एक एक मतदारसंघ आहे तो अत्यंत महत्वाचा आहे आणि प्रत्येक मतदारसंघासाठी ती आता व्यूहरचना करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर चंद्रहार पाटील यांना शिवसेनेमध्ये ज्यावेळी uddhav thackeray यांनी घेतलं त्यावेळी त्यांनी लोकसभा संघटक पदावरती त्यांची नेमणूक केली. चंद्रहार पाटील यांनी किंबहुना हा शब्दच घेऊन आहे ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि हा सगळ्यांना मेसेज देण्यासाठी आणि चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल मानून पुढे महाविकास आघाडी आहे ते सगळे एक दिलाने काम करतील हा संदेश देण्यासाठी आहे ते किंबहुना uddhav thackeray हा दौरा करत असावेत. कारण चंद्रहार पाटील यांनी ज्यावेळी प्रवेश केला त्याचवेळी uddhav thackeray यांनी सांगितलं होतं की मी सांगलीत गेल्या अनेक दिवसापासून आलेलो नाही, मात्र तुमच्या निमित्तानं तुमची सभा घेण्यासाठी मी येईल आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी uddhav thackeray येत आहेत. मात्र यामध्ये आहे किंवा महाविकास आघाडीची मोठ बांधून आहे ते पुढे जावं लागणार आहे, तोच प्रयत्न आहे तो uddhav thackeray यांचा दिसतोय. कारण आपल्याला माहितच आहे की विशाल पाटील यांच्यासाठी काँग्रेस आहे ते आग्रही होतं. अद्यापही काँग्रेसचे कार्यकर्ते मानायला तयार नाहीत. आजच्या सभेला सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते जायला तयार नाहीत आणि त्यामुळे जर उमेदवारी दिली आणि पुढे जर अशाच पद्धतीचा गुंता झाला तर मात्र उमेदवार त्यांचा अडचणीत येऊ शकतो. आणि हीच सगळी संभ्रम अवस्था दूर करण्यासाठी आणि आपला उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार हे चंद्रहार पाटीलच असतील किंबहुना हेच सांगण्यासाठी आणि ठासून सांगण्यासाठी uddhav thackeray येत असावेत असा एक प्रकारचा कयास आहे, अंदाज आहे तो मानला जातोय.
बरं, आता महाविकास आघाडीकडून संभाव्य उमेदवार कोल्हापुरातले हे शाहू छत्रपती असणार आहेत आणि ते काँग्रेसच्या चिन्हावरती निवडणूक लढवणार हे आता जवळपास निश्चित झालंय. बरं, मग uddhav thackeray पॅलेसवरती जाऊन शाहू छत्रपतींची भेट घेतायत, त्याचं नेमकं काय प्रयोजन म्हणायचं?
श्वेता, खरं तर याच्या पाठीमागं मागची जी राज्यसभेची निवडणूक झाली त्याची गणित दडलेले आहेत. खरं तर आपल्याला माहित आहे की संभाजीराजे छत्रपती सुद्धा राज्यसभेसाठी इच्छुक होते आणि ज्यावेळी uddhav thackeray यांची ते मदत मागायला गेले त्यावेळी uddhav thackeray यांनी थेटपणे त्यांना सांगितलं की शिवबंधन बांधा, शिवसेनेत या आणि मगच उमेदवारी देऊ. मात्र संभाजीराजेंनी स्पष्टपणे साफ त्याला नकार दिला आणि त्यामुळेच कोल्हापूरच्या संजय पवार यांना uddhav thackeray यांनी एक सामान्य शिवसैनिक म्हणून उमेदवारी दिली आणि संभाजीराजेंचं नाव आहे ते त्या ठिकाणी मागं पडलं. आणि शाहू महाराजांच्या वेळी सुद्धा uddhav thackeray हे शिवसेनेमध्ये शाहू महाराज यावेत यासाठी आग्रही होते. मात्र एकूणच काँग्रेसनं आग्रह धरला आणि शाहू महाराजांचं सुद्धा शिवसेनेकडे जाण्यास इच्छा नव्हती आणि त्यांना काँग्रेसकडूनच लढायचं होतं आणि त्याचमुळे शाहू महाराजांनी सुद्धा काँग्रेसकडून उमेदवारी घेण्याचा प्रयत्न आहे तो सुरू केला. आणि ही सगळी गणितं आणि त्यावेळीचा सगळा राजकीय भाग बघितला तर ही कुठंतरी गणितं दुरुस्त करण्यासाठी uddhav thackeray येत असावेत. मात्र या दौऱ्याच्या वेळी संभाजीराजे उपस्थित राहणार का हाच खरा प्रश्न आहे. कारण संभाजीराजे यांनी uddhav thackeray यांच्यावरती एक टीका केली होती त्यांनी काही SMS आहे ते त्यावेळी सांगितले होते की SMS द्वारे उद्धव ठाकरे यांनी आपली उमेदवारी आहे ते सांगितली होती. शिवसेना पुरस्कृत उभा राहावा अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा आहे ते त्यांनी केलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी तो शब्द पाळला नसल्याचा आरोप आहे तो संभाजीराजेंचा होता. आणि आता उद्धव ठाकरे थेटपणे न्यू पॅलेस वरती जात आहेत, शाहू महाराजांची भेट घेत आहेत. शाहू महाराजांचं एक आदराचं स्थान आहे, त्यामुळे किंबहुना किंवा कदाचित उद्धव ठाकरे त्या ठिकाणी जात असावेत. मात्र संभाजीराजेंची पण ते समजूत काढणार का आणि झालं गेलं विसरून जा म्हणणार का?
बरोबर, म्हणजे बरं ज्ञानेश्वर, किती वाजता येत आहेत उद्धव ठाकरे? म्हणजे राजवाड्यावरती कधी भेट आहे आणि चंद्रहार पाटलांसाठी सभा किती वाजता आहे?
साधारण उद्धव ठाकरे 4-4:30च्या दरम्यान आहे ते कोल्हापूरमध्ये येण्याची शक्यता आहे. विमानतळावरती येतील आणि विमानतळावरती त्यांचे जल्लोषी स्वागत करण्याचा प्रयत्न आहे तो शिवसैनिकांचा आहे. कारण पहिल्यांदाच पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे या परिसरामध्ये येत आहेत आणि त्यामुळे आम्ही सगळे एकसंघ आहोत, जे गद्दार आहेत ते गेले आणि आम्ही सगळे सामान्य शिवसैनिक आहोत आणि तुमच्या पाठीशी आहोत, ही ताकद दाखवण्याचा प्रयत्न आहे तो आजच्या या दौऱ्यामध्ये शिवसैनिकांचा असणार आहे. आणि तिथूनच संजय राऊत सुद्धा सोबत असण्याची शक्यता आहे आणि हे दोघे जण आहेत ते न्यू पॅलेस वरती जातील आणि या ठिकाणी शाहू महाराजांची भेट घेतील. महाविकास आघाडीचे अनेक नेते सुद्धा या भेटीदरम्यान आहेत ते उपस्थित असणार आहेत आणि एकूणच महाविकास आघाडीला सगळ्यांना सोबत घेऊन शाहू महाराजांच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीचं आव्हान आहे ते उद्धव ठाकरे करणार आहेत. कारण कोल्हापूरच्या या छत्रपती गादीचा मान आहे तो अत्यंत मोठा आहे आणि छत्रपतींना उमेदवारी देऊन शिवसेनेनं किंवा आपला त्याग करून शिवसेनेनं आपण या छत्रपतीच्या गादीचा सन्मान राखला अशा पद्धतीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो संदेश आहे तो उद्धव ठाकरे या दौऱ्याच्या निमित्तानं आहे ते संपूर्ण राज्याला आहे ते देणार आहे. आम्ही ज्या पद्धतीने शाहू महाराजांच्या घराण्याचा सन्मान केला, किंबहुना आम्ही ज्यासाठी लढतोय, मोदींच्या विरोधात लढतोय आणि जे हिंदुत्व विरोधी पुरोगामी तो असं वातावरण कोल्हापूरमध्ये निर्माण झालेलं आहे त्यासाठी शाहू महाराज हे किती महत्वाचे आहेत हा संदेश देण्याचा प्रयत्न आहे तो उद्धव ठाकरेंचा आहे. आणि त्यामुळे 4-4:30च्या दरम्यान आहे ते कोल्हापूरमध्ये पोहोचल्यानंतर पहिला भेट घेतील आणि त्यानंतर 5 ते 5:30 वाजता आहे ते मिरजेकडे ते रवाना होतील आणि मिरजेच्या इथे ती जाहीर सभा घेणार आहे. आणि चंद्रहार पाटील यांच्यासाठी ही अत्यंत सभा महत्वाची असणार आहे, कारण स्वतः पक्षप्रमुखच या ठिकाणी येत आहेत आणि चंद्रहार पाटील यांनी सुद्धा काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. किंबहुना विशाल पाटील यांना जरी उमेदवारी मिळाली मला रावलो तरी मी विशाल पाटील यांच्या पाठीशी उभं राहू, पण विशाल पाटलांनी आता माझ्या पाठीशी उभं राहावं, उद्धव ठाकरे येतात त्याच्या सभेसाठी यावं अशा पद्धतीचं जाहीर निमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे तिथलं निमंत्रण विशाल पाटील स्वीकारून काँग्रेसचे कार्यकर्ते सभेला जाणार का हे सगळं महत्वाचं असणार आहे. आणि या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे हा सगळा पॅचअप करणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. श्वेता, एकच सांगतो, ज्या मार्गावरून उद्धव ठाकरे जाणार आहेत त्या मार्गावरती हातकणंगले मतदारसंघ सुद्धा येतोय आणि या मतदारसंघातले राजू शेट्टी हे सुद्धा आहे ते उद्धव ठाकरेंच्याकडे मदतीसाठी गेले होते. खरं तर महाविकास आघाडीमध्ये यावं आणि मग आम्ही उमेदवारी आमच्यापैकी एका पक्षाची घ्यावी अशा पद्धतीने किंवा जाहीर पाठिंबा द्यावा आणि मग तुम्ही उमेदवार व्हावा अशा पद्धतीची आट त्यांना घातली होती. मात्र राजू शेट्टी काय अद्याप महाविकास आघाडीमध्ये गेलेले नाहीत. स्वतंत्र लढण्याचा बाणा त्यांनी कायम चालू ठेवलेला आहे. एकला चलो म्हणत आहे ते त्यांनी मोठ बांधलेले आहे आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मातोश्रीवरती भेट घेतली आणि शिवसेनेनं आपणाला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची अपेक्षा आहे ती केलेली आहे. मात्र मातोश्रीवरून किंवा सामान्य शिवसैनिकांनी मात्र त्याला अद्याप परवानगी आहे ते दिलेली नाही. किंबहुना इथल्या सगळ्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे की आपण या ठिकाणी उमेदवारी देऊया, राजू शेट्टी उद्या आपल्या सोबत राहतील का नाही माहित नाही. आणि त्यामुळे ह्या हातकणंगले मतदारसंघातले पेच सुद्धा किंवा हा जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो सुद्धा उद्धव ठाकरे या दौऱ्यामध्ये दूर करणार का हे महत्वाचं असणार आहे. त्यामुळे कोल्हापूर, हातकणंगले आणि सांगली
बरोबर ज्ञानेश्वर, म्हणजे त्या राजू शेट्टी या मुद्द्यावरती मी येणार होतेच की बाबा राजू शेट्टींचं काय चाललंय, कारण कोणाची साथ घेऊन, म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की एकला चलोरेच्या भूमिका तर त्यांची आहेच, मात्र त्यातनं कोणाची साथ घेऊन किंवा कोणाच्या पाठिंब्यानं राजू शेट्टी मैदानात उतरणार हे सुद्धा अजून ठरायचंय. बरं ते ठीक आहे. दुसरीकडे संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या आसपास अगदी ठाण मांडून आहेत स्वतःच्या उमेदवारी करता, तर त्यांचं काय काय होणार त्यांचं?
नक्कीच या दोघांच्या उमेदवारीबाबत अद्यापही संभ्रम आहे तो कायम आहे. आणि खरं तर हा संभ्रम कुणी निर्माण केला याचा शोध सुद्धा हे दोघे घेताना पाहायला मिळतात. कारण वारंवार आम्ही त्यांचे ज्यावेळी बोललो त्यांच्याशी इंटरव्ह्यू केला त्यावेळी त्यांचं म्हणणं असंच होतं की आमच्यातलेच काही लोक आहेत ते आमच्या या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण करतायत. कारण सर्वेचं कारण या दोघांच्यासाठी दिलं जाते आणि सर्वेमध्ये हे दोघांचंही इलेक्टिव्ह मेरिट क्रॉस होणार नाही किंवा ते उमेदवार म्हणून पुन्हा विजयी होणार नाहीत अशा पद्धतीचा एक निगेटिव्ह सर्वे त्यांच्याबाबत आहे आणि त्यामुळे हे दोन्ही उमेदवार बदलावेत अशा पद्धतीची जी इच्छा आहे ते महायुतीच्या काही घटकाकडून व्यक्त केली जाते. संजय मंडलिक यांना तर बदलावं अशा पद्धतीची अनेक वेळा आहे ती चर्चा झालेली आणि या ठिकाणी समरजित राजेंचं नाव सुद्धा येते. कारण राजेविरोधात राजे म्हणजे शाहू महाराज जर इकडे उमेदवार असतील तर शाहूंचे जनक घराणे म्हणजे शाहूंचा जन्म ज्या घरात झाला त्या घाटगे घराण्याचे समरजित घाटगे यांना उमेदवारी दिली तर टफ फाईट होईल आणि समरजित राजे या ठिकाणी निवडून येतील, अन्यथा संजय मंडलिक शाहू महाराजांच्या समोर त्याचा टिकाव लागणार नाही अशा पद्धतीने एक वातावरण निर्मिती केली जाते. त्यामुळे या दोघांच्याही उमेदवारीबाबत सध्या अडचण आहे ते निर्माण झालेले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जे त्यांच्या गटाचे नेते आहेत किंवा पक्षप्रमुख आहेत ते या संदर्भातला काय निर्णय घेणार, आज त्यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या त्या उमेदवारीच्या यादीमध्ये या दोघांची नावं असणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. मात्र एकूणच चित्र पाहायला गेलं तर या दोघांच्या बाबत नकारात्मक वातावरण असल्याचं सांगितलं जाते आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी अद्याप अडचणीत असल्याची चर्चा या सगळ्या राजकीय नेते मंडळींच्या मध्ये पाहायला मिळते.
बरं, एक असं समजून चालू की तुम्ही जसं म्हणालात की दोघांच्या बद्दल नकारात्मक एक प्रकारे वातावरण आहे, जर मग हे दोघे नाहीत तर मग कोण उमेदवार असणार दोन्हीकडनं, म्हणजे महाविकास आघाडीकडनं सुद्धा आणि महायुतीकडनं सुद्धा?
कोणती नावं अशी काही चर्चेत आहेत का आत्ता?
श्वेता, नावांची चर्चा सुद्धा वारंवार होताना पाहायला मिळतात, कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी उमेदवार देते त्या पद्धतीनं त्याला तुल्यबळ जो उमेदवार आहे ते इथं देण्याचा प्रयत्न होतोय. कारण शाहू महाराजांच्यासाठी शरद पवार हे आग्रही होते. शरद पवारांनी एक वेगळं गणित या सगळ्या मतदारसंघामध्ये आहे ते बांधले गेलेलं आहे. पुरोगामित्वाचा वसा जपणारे शाहू महाराज आणि कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं धार्मिक दंगली घडल्या आणि हिंदुत्व असलेले कोल्हापूर तर पुरोगामित्व असलेले कोल्हापूरकर असा जो या ठिकाणी वाद निर्माण झाला, त्या अनुषंगाने शाहू महाराज यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे तो शरद पवारांनी केला आणि त्यामुळे शरद पवारांनी जर शाहू महाराजांना बाहेर काढलं तर शाहू महाराजांना एक मानणारा वर्ग आहे आणि त्यामुळे त्यांच्याबाबतची सिंपती निर्माण होऊ शकते अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्यामुळे त्यांना टक्कर देणारा उमेदवार म्हणून आहे ते समरजित घाटगे यांच्या नावाची चर्चा होते आणि तोच आग्रह आहे ते भाजपकडून होताना आपल्याला पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला हातकणंगले मतदारसंघामध्ये सुद्धा शौमिका महाडिक यांच्या नावाची चर्चा आहे. धैर्यशील मानेच्या ऐवजी शौमिका महाडिक यांना जर या ठिकाणी उमेदवारी दिली तर इचलकरंजीचे प्रकाश आवाडे सुद्धा त्यांना मदत करतील. शिवाय वाळवा आणि इस्लामपूर या परिसरामध्ये महाडिक घराणे आहे आणि त्यांची या ठिकाणी राजकीय परिस्थिती अत्यंत महत्वाची असते. या ठिकाणी महाडिक घराणे सांगलीच्या राजकारणावरती सुद्धा आपला वचक ठेवून आहे, त्याचा सगळा फायदा आहे तो शौमिका महाडिक यांना होऊ शकते. जर शौमिका महाडिक नसला तर विनय कोरे यांना सुद्धा या ठिकाणी उभा केलं तर या ठिकाणी या सगळ्या परिसरामध्ये जातीय समीकरण आहे त्याचा फायदा आहे भाजपला.
पण ज्ञानेश्वर, विनय कोरेंनी तर आधीच सांगितलंय की आम्ही म्हणजे लोकसभेमध्ये इंटरेस्ट नाही, पण विधानसभेला मात्र आम्हाला सन्मानपूर्वक जागा पाहिजेत. म्हणजे त्यांनी लोकसभेसाठी काही इंटरेस्ट दाखवलेला दिसत नाही. मग आता जर तुम्ही शौमिका महाडिक म्हणताय तर त्यांची एक काय पार्श्वभूमी सांगाल एकूणच राजकीय आतापर्यंतची?
आपल्याला माहितच आहे की शौमिका महाडिक आणि महाडिक घराणं ही कोल्हापूरमध्ये अत्यंत राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेचं आहे ते मानलं जाते. महादेवराव महाडिकांच्या पासून ते आतापर्यंत धनंजय महाडिक जे राज्यसभेचे खासदार आहेत तिथपर्यंत हा राजकीय त्यांच्या घराण्याचा प्रवास आहे आणि तो अत्यंत मोठा प्रवास आहे ते मानला जातो. शौमिका महाडिक या सुद्धा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत, त्या राहिलेल्या आहेत. माजी आमदार अमल महाडिक यांच्या त्या पत्नी सुद्धा आहेत. याशिवाय महादेवराव महाडिक यांच्या त्या सून आहेत आणि त्यामुळे त्यांना घराण्याची राजकीय परंपरा आहे ते मोठे आहे. गोकुळच्या संचालक म्हणून सुद्धा त्या काम करताना पाहायला मिळतात आणि भाजपच्या महिला प्रदेश समितीवरती सुद्धा आहेत त्या काम करतायत. त्यांचाही एक या मतदारसंघामध्ये जनसंपर्क आहे तो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. लोकांची कामं ऐकून घेऊन ते सोडवण्याची हातोटी त्यांच्यामध्ये आहे ती पाहायला मिळते. महिला जरी असल्या तरी कामाची पद्धत त्यांची आहे ते प्रचंड मोठे आहे. आपल्याला माहित असेल की गोकुळच्या सभेला त्या ज्या पद्धतीने विरोधकांच्या वरती आहे ते तुटून पडायच्या, सत्ताधाऱ्यांच्या वरती तुटून पडायच्या आणि आपले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करायच्या, आक्रमक पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे आणि त्यामुळे त्या या ठिकाणी लोकसभेला जर उभा राहिल्या तर त्यांच्या भाषण शैलीवरती आणि एकूणच त्यांचं जे सामाजिक राजकीय काम आहे त्याच्या जीवावरती आणि महाडिक घराण्याचं या सगळ्या मतदारसंघामध्ये असलेलं प्रभुत्व आहे किंवा इथला जो जनसंपर्क आहे त्या जीवावरती आहे ते त्या सहज या ठिकाणी बाजी मारू शकतील अशा पद्धतीची एक चर्चा आहे. पण भाजपची एक रणनीती असते की एका घराण्याला दोन आहेत ते जागा दिल्या जातात किंवा एका घरातले दोन उमेदवार आहेत ते दिले जात नाहीत. त्यामुळे शौमिका महाडिक यांच्याबाबत नेमका आता भाजप काय करणार, कारण इथं राज्यसभेला धनंजय महाडिक सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली जाणार का हे सुद्धा पाहणं आहे ते महत्वाचं असणार आहे.
बरं, आता संजय मंडलिक यांचं काय होणार, धैर्यशील मानेंचं काय होणार याचं आपल्याला काही दिवसातच काय काही तासातच कळेलच कोणाला उमेदवारी मिळते, कोणाचा पत्ता कापला जातो. बरं, मंडलिकांनाच भाजपच्या कुपेकरांकडनंच विरोध होतोय, तर ते नेमकं काय गणित आहे, का विरोध आहे एवढा?
हा श्वेता आहे, कारण संजय मंडलिकांनी ज्यावेळी खासदार म्हणून विजयी झाले त्यानंतर त्यावेळी त्यांना अनेक घटकांनी मदत केली होती आणि त्यानंतर आता राजकीय परिस्थिती आहे ती बदललेली आहे आपल्याला पाहायला मिळते. कारण त्यावेळी त्यांनी जरी महायुतीचं उमेदवार म्हणून विजयी झाले असले तरी त्यावेळी त्यांना सतेज पाटलांनी मोठी मोलाची मदत केली होती. त्यामुळे सतेज पाटील यांच्या सांगण्यावरूनच ते त्यांची राजकीय वाटचाल नेहमीच करताना पाहायला मिळते. सतेज पाटलांच्या भोवतीच आहे ते त्यांचं राजकारण फिरताना पाहायला मिळेल. त्यामुळे त्या काळामध्ये त्यांनी अनेक महायुतीतल्या घटकांना आहे ते दुखावलं गेलं होतं आणि आता पुन्हा एकदा ते महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर हे घटक आहे ते त्यांच्यापासून दूर होताना आपल्याला पाहायला मिळत. संग्रामसिंह कुपेकर यांनी ज्या पद्धतीने उघड भूमिका घेतली त्या पद्धतीची अनेक भाजप नेत्यांनी आहे ती भूमिका आपल्या वरिष्ठांच्या पर्यंत पोहोचवलेली आहे. संजय मंडलिकांच्या बाबत प्रचंड असं नाराजीचं वातावरण असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न आहे ते भाजपच्या श्रेष्ठींच्या पर्यंत झालेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला संजय मंडलिकांच्या बाजूने एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले शिवसैनिक आणि काही आमदार आहेत ते उभं राहिल्याचं पाहायला मिळतात. एकनाथ शिंदे यांना संजय मंडलिकांनाच उमेदवारी द्यावी असा आग्रह आहे ते सगळे करताना पाहायला मिळतात. त्यामुळे यामध्ये आता वरचढ कोण ठरणार, कोण भारी आणि कोण घरी हे आता काही तासातच आपल्याला श्वेता कळणार आहे.
ज्ञानेश्वर, आणि आजच्या उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याकडे तुमचं बारीक लक्ष असेलच. न्यूज 18 लोकमत वरती सगळी ती दृश्य, ती सभा चंद्रहार पाटलांसाठीची आजची उद्धव ठाकरेंची सांगलीतली ही देखील आपण लाईव्ह दाखवूच. मात्र या सगळ्या मागे कसं राजकारण पश्चिम महाराष्ट्रात आहे या सगळ्या मतदारसंघामध्ये, यावरती आपण चर्चा केली. धन्यवाद ज्ञानेश्वर. आणि तुर्तास आपण या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आता इथेच थांबूयात. नमस्कार.
नमस्ते, धन्यवाद.